अरवली पर्वतरांगेच्या आत एकांतात दडून बसलेलं हे सुंदर दगडी मंदिर. सोबतीला एक विस्तीर्ण तलाव. हे आहे राजस्थानमधील सास-बहू मंदिर. उदयपूरपासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावर नागदा नावाचं गाव आहे. मेवाड राजवंशाची स्थापना याच परिसरात झाली. या मेवाड वंशाची राजधानी म्हणजे नागदा गाव. 10व्या किंवा 11व्या शतकात हे सुंदर मंदिर बांधलं गेलं. कछवाहा वंशाचे शासक महिपाल यांची पत्नी विष्णुभक्त होती. त्यांनी आपल्या पत्नीसाठी हे भगवान विष्णूला समर्पित असलेलं मंदिर बांधलं. कालांतराने राजा महिपालांच्या मुलाचंही लग्न झालं. घरात नवीन सून आली. ही सून शिवभक्त होती. त्यामुळे राजाने याच ठिकाणी एक शिवमंदिरही बांधलं. या परिसरात सासूसाठी बांधलेलं विष्णू मंदिर आणि सुनेसाठी बांधलेलं शिवमंदिर आहे, म्हणून याला सास-बहू मंदिर असं म्हणतात. बऱ्याचदा काय होतं ना, अशी जी जुनी ठिकाणं असतात त्यांच्या नावांमागे आपल्याला 2-3 आख्यायिका ऐकायला मिळतात. सास-बहू मंदिर या नावामागची कहाणी तर मी तुम्हाला सांगितली, पण काही जणांचं असं म्हणणं आहे की या मंदिराचं नाव सहस्रबाहू मंदिर आहे, कारण इथे भगवान विष्णूची जी मूर्ती होती तिला 1000 हात होते आणि सहस्रबाहू मंदिराचा अपभ्रंश होऊन ते सास-बहू मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पंचायतन शैलीत बांधल्या गेलेल्या या सुंदर मंदिराच्या परिसरात बरीच छोटी मोठी मंदिरं आहेत. मंदिराच्या सर्वांगावर सुंदर कोरीवकाम आहे. या कोरीवकामात काही रामायणातील कथासुद्धा आहेत. काही ठिकाणी सुंदर नर्तक आणि नर्तकींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मेवाड राजवंशाच्या काळातील धार्मिक आणि सांस्कृतिक गोष्टींची सांगड घालून हे कोरीवकाम केलेलं आहे. गुजरातमधल्या खजुराहोसारख्या कामशास्त्र किंवा कामसूत्रातील गोष्टींचं वर्णन करणाऱ्या मूर्तींचं कोरीवकाम सुद्धा येथे झालेलं आहे. बागेला तलावाच्या काठी वसलेल्या या सुंदर मंदिरांच्या गाभाऱ्यात एकेकाळी देवी देवतांच्या मूर्ती होत्या, पण आता हे गाभारे रिकामे आहेत. इथे कोणतीही मूर्ती नाही आणि त्यामुळे इथे कोणतीही पूजासुद्धा होत नाही. मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या छोट्या मोठ्या टेकड्या, वातावरणातील गारवा, बाजूलाच असणारा बागेला तलाव आणि त्यात फुललेली कमळाची फुलं, मंदिरातली शांतता आणि पक्ष्यांचा ऐकू येणारा किलबिलाट यामुळे मन अगदी शांत होऊन जातं.
परकीयांच्या आक्रमणामुळे आणि काळाच्या ओघात नागदा या गावाचं महत्त्व कमी झालं. पण कधी काळी हे गाव मेवाड राजवंशाची राजधानी होतं, याची साक्ष देत हे मंदिर आजही उभं आहे.